परीक्षामध्ये जे विद्यार्थी बसणार आहे त्यांच्यासाठी जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद यांच्यामार्फत एक चांगला उपक्रम हाती घेण्यात येत आहे आणि त्याच्यामार्फत मी आपल्या जिल्ह्याचे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आणि आवाहन करणार आहे की त्यांनी कोणी कॉपी करू नये आणि त्यांनी वर्षभरात जे पण त्यांचा अभ्यास केला असेल त्या हिशोबाने त्यांनी कॉन्फिडन्सनी ते दहावी आणि बारावीचे आपले पेपर सोडावे. आणि दहावी आणि बारावीची परीक्षा आहे ती फक्त एक परीक्षा आहे, त्याला काही असं जीवनाचा खूप मोठा आणि त्याच्या अवलंबून आपलं करिअर असणार आहे अशी प्रेशर कोणी घेऊ नये. याच्यामध्ये ज्या लोकांनी चांगले पूर्ण वर्षभरात अभ्यास केला असेल त्यांची परफॉर्मन्स चांगलीच राहणार आहे आणि इन केस कोणाचे जर मार्क्स कमी पण राहिले तरी आपल्या आयुष्यात अजून आपल्याकडे खूप संधी भेटणार आहे. त्यामुळे कोणी कॉपीच्या मार्ग न अवलंबन करताना त्यांनी जास्तीत जास्त त्यांच्या इंटरेस्टने आणि एक आनंद चे ॲटिट्यूडने सर्व लोकांनी आपली परीक्षेमध्ये बसायचे आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासन कॉपीमुक्त अभियानासाठी यावर्षी खूप स्ट्रिक्टली काम करणार आहे, त्यासाठी पण आपली सर्व टीम यासाठी काम करणार आहे, त्यांना पण शुभेच्छा.